मंडळी, आज आपण चर्चा करणार आहे चिपळूण गुहागर या विधानसभा मतदारसंघाची. इथले ठाकरे गटाचे करंट आमदार आहेत भास्करराव जाधव. अतिशय आक्रमक नेते म्हणून यांची ओळख आहे. चला तर मग चिपळूण गुहागरचा आपण आढावा घेऊया. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाआघाडी यांच्यात चांगलीच चुरस होणार आहे. महाआघाडीकडून ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, तर भाजपच्या या जागेवर महायुतीच्या शिंदे गटाने देखील दावा सांगितल्यानं तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. माजी आमदार सदानंद चव्हाण हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करत असल्यानं महायुतीत वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चिपळूण गुहागर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे विद्यमान आमदार भास्कर जाधव यांचं पहिल्यापासूनच वर्चस्व आहे. यावेळीही त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मात्र त्यांच्या विरोधात महायुतीला तगडा उमेदवार उभा करावा लागणार आहे. या निवडणुकीच्या रिंगणात महायुतीकडून माजी आमदार विनय नातू यांनी तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेकडून चिपळूणचे माजी आमदार सदानंद चव्हाण उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे भास्कर जाधव यांच्या विरोधात महायुतीकडून विनय नातू उमेदवार असणार की सदानंद चव्हाण याची उत्सुकता कार्यकर्त्यांना लागली. पण भास्कर जाधव यांचा राजकीय प्रवास कसा आहे हे थोडक्यात आपण जाणून घेऊया. राज्यातील अभ्यासू आणि तितकेच आक्रमक नेते म्हणून शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांची ओळख आहे. आक्रमकता, बंड हा जाधव यांचा स्वभाव धर्म आहे. त्यामुळेच विरोधकच नव्हे तर स्वपक्षीयांविरोधातही ते बंड पुकारताना महाराष्ट्रानं त्यांना पाहिले. भास्कर जाधव यांच्या राजकीय प्रवासाला खऱ्या अर्थानं दो एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरुवात झाली. त्यांनी शिवसैनिक म्हणून पक्षात कामाला सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार दरम्यान ते चिपळूणमधून दोन वेळा विधानसभेवर निवडून गेले. शिवसेनेत असताना त्यांनी अनेक पदही भूषवली. जाधव कुशल संघटक आहेत, प्रभावी वक्ते आहेत, दांडगा लोकसंपर्क असलेले नेते आहेत. तसेच मराठा समाजातून असल्यानं या समाजातील ते लोकप्रिय नेतेही आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात ते नगरविकास मंत्री झाले. त्यावेळी त्यांच्याकडे एक दोन नव्हे तर नऊ खात्यांचा पदभार देण्यात आला होता. पण या विधानसभा निवडणुकीत दोन हजार नऊ सालासारखीच परिस्थिती पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी आपली मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली.
या पार्श्वभूमीवर मंत्र्यांचे दौरेही वाढलेत. मागील पाच वर्ष गायब झालेले नेतेही डोकं वर काढू लागले असल्यानं जोरदार राजकीय हालचालींना वेग येण्यास सुरुवात झाली. शिवसेनेचे निरीक्षक रवींद्र फाटक यांनी नुकताच चिपळूणचा दौरा केला. यावेळी माजी आमदार सदानंद चव्हाण यांना उमेदवारी देण्याविषयी कार्यकर्त्यांनी मागणी केली. मात्र याविषयी आपण पक्षश्रेष्ठींकडे बोलू असं आश्वासन रवींद्र फाटक यांनी दिल्याचं बोललं जातंय. चिपळूण गुहागर विधानसभा मतदारसंघात येथील परिस्थितीचा अंदाज घेण्यासाठी पक्षाचे निरीक्षक रवींद्र फाटक आले होते. त्यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्या त्यांच्याकडे मांडल्या. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत भाजपची जागा शिवसेनेनं घेतली, त्यामुळे नातू यांनी बंडखोरी केल्यामुळे राष्ट्रवादीचे भास्कर जाधव निवडून आले होते. नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप एकत्र निवडणूक लढून देखील भास्कर जाधव यांचा पराभव करणं शक्य झालं नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अनंत गीते यांना गुहागर मतदारसंघातून सत्तावीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य मिळाले. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीचं वर्चस्व असल्याचं दिसून आले आणि त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत देखील दिसणार आहे. गुहागर भाजपचा परंपरागत मतदारसंघ असल्यानं विधानसभा निवडणुकीसाठी माजी आमदार विनय नातू यांचीही तयारी सुरू झाली आहे. काही महिन्यांपूर्वी भाजप पक्षाचे राज्य सरचिटणीस निलेश राणे यांनी डॉक्टर नातू यांनी निवडणुकीची तयारी करावी असं जाहीर केलं होतं. मात्र या विधानसभेसाठी ही जागा मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेला पाहिजे असल्यानं या जागेवरून महायुतीत वाद होण्याची शक्यता आहे. मात्र ही जागा कोणाच्या वाट्याला येणार हे लवकरच कळणार आहे. महायुतीकडून हा तिढा न सोडवला गेल्यास याचा फायदा भास्कर जाधव यांनाच होणार आहे. त्यामुळे या जागेबाबत महायुतीकडून कोणता निर्णय घेतला जातो याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.